अहमदनगर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 6, Uday apartment, Akshay apartment, Ambar apartment, Kanchanganga apartment तसेच न्यूक्लियस हॉस्पिटल परिसरात रस्त्यावर तसेच रस्त्याच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग तयार झाले आहे. तसेच या भागात घंटागाडी नियमित नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. रस्त्यावर साठलेल्या कचऱ्यामुळे कुठल्याही प्रकारची शारीरिक त्रास किंवा रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आपणास विनंती आहे, सदर भागात घंटागाडी नियमित करावी व रस्त्यांवर साठलेला कचरा साफ करण्यात यावा. तसे न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या आवारात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे पत्र किरण प्रशांत रोकडे, सावेडी विभाग अध्यक्ष यांनी आयुक्त अहमदनगर महानगरपालिका यांना दिले.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. अहमदनगर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 मध्ये Uday apartment, Akshay apartment, Kanchanganga apartment आणि अंबर अपार्टमेंट तसेच न्यूक्लियस हॉस्पिटल या साईडला भरपूर प्रमाणात कचरा साठलेला आहे. रस्त्यावर हा कचरा आहे. या कचऱ्यामुळं परिसरात भरपूर प्रमाणात जे आहे ते दुर्गंधी पसरलेली आहे. त्याचप्रमाणे तिथं घंटागाडी देखील वेळेवर येत नाही. ती घंटागाडी वेळेवर येत नसल्यामुळं तिथं नागरिकांचे तिथं हाल होत आहे. कचरा रस्त्यावर पडल्यामुळं तिथं वातावरण खूप दूषित झालेलं आहे. तरी आज आम्ही पालिका आयुक्तांना निवेदन देऊन ते निवेदन असं म्हणलेलं आहे की जी घंटागाडी ती नियमित करावी व संबंधित तो रस्त्यावरचा कचरा आहे त्याची लवकरात लवकर उचलून तिथले परिसर अस्वच्छ करावा. तसं न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या 8 दिवसानंतर पालिका परिसरात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
यावेळी मनसेचे सावेडी विभाग अध्यक्ष किरण रोकडे, भूषण कोठारी, समर्थ मुर्तडकर, वृषभ साबळे, शिवम मांगर आदी उपस्थित होते.